मित्रांनो, टाळगाव चिखली, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे एक मैदान भरते, मोठं मैदान भरते, जे घाटात गाडा चालतो हा प्रकार प्रसिद्ध आहे पुणे भागात. तर एक मोठं आणि चांगलं मैदान भरतं आहे, तर त्याचा आढावा घेण्यासाठी आलो आहे. खूप मोठी टीम आहे, तुम्ही बघू शकता. एक वेगळ्या प्रकारचा उत्साह असतो. तर कशा पद्धतीने हे मैदान भरते, कशा पद्धतीने हा घाट भरतो आहे, हे आपण विचारूया. या माझ्यावर या. खूप मोठी टीम आहे, गोळा झालेली आहे. तर सर्वप्रथम मला सांगा की हा घाट घेण्याचं कारण काय महत्त्वाचं?
नमस्कार. श्री क्षेत्र टाळगाव चिखली व भैरवनाथ बैलगाडा संघटनेच्या वतीने खरं तर आपलं स्वागत करतो. पारंपरिक पद्धतीने व गावच्या रीतिरिवाज व गावची परंपरा या उद्देशाने चिखली गावचा गाव देवाची यात्रा हा बैलगाडा शर्यतीचा घाट या ठिकाणी भरवण्यात येत असतो.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं की ह्याचं बक्षिसाचं स्वरूप कसं राहील?
खरं तर बक्षिसाचं स्वरूप म्हणजे चालू वर्षी हे दुसरं वर्ष आहे, परंतु तिसरं वर्ष पकडून सर्वसाधारण 1 कोटीचं बक्षीस या ठिकाणी गावच्या वतीने समस्त ग्रामस्थ टाळगाव चिखली व जे गावाला मदत म्हणून जे दानशूर व्यक्ती आहेत त्या सर्वांनी मिळून गावाला 1 कोटीचं बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे.
बरं, आता थोडी आपण नियमावली बघूया, कारण नियम महत्त्वाचे आहेत घाटात. तर नियमावली काय काय असेल सांगा, नियमावली काय काय असेल?
श्री भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव हनुमान जयंती निमित्त दिनांक 14 ते 17 या 4 दिवस बैलगाड्याच्या शर्यती या ठिकाणी होणार आहेत. प्रथमतः 3 दिवस ही पहिली फेरी होणार आहे. चौथ्या दिवशी सेमीफायनल व फायनलची स्पर्धा होणार आहे. बैलगाडा घाटाच्या बाबतीमध्ये नियम असे राहणार आहेत की आपण ज्यांना जे 797 टोकन पडले आहेत ते 797 टोकन हे टोकनप्रमाणेच पडले जातील. प्रत्येक दिवशी 263 गाडे कमिटीने घेतलेले आहेत. प्रत्येकाला आम्ही बैलगाड्याच्या टायमिंगचा स्लॉट त्या ठिकाणी टोकनच्या यादीमध्ये दिलेला आहे.
बरं.
त्यानुसार प्रत्येक बैलगाडा मालकाने आपली बैलगाडा घेऊन येऊन यात्रेत सहकार्य करावे. त्याचप्रमाणे बैलगाडा घाटाची जी लांबी आहे ती लांबी 461 फूट असणार आहे.
बरं.
काटा 13 सेकंदपर्यंत बाऱ्या ह्या एक क्रमांकामध्ये घेतल्या जातील. त्या एक क्रमांकामध्ये आल्या गाड्याला प्रत्येक गाड्याला टू व्हीलर दिली जाईल. 2 नंबरचं बक्षीस आहे 5 लाख रुपये, 3 नंबरचं बक्षीस 1 लाख रुपये. त्याचप्रमाणे मेगा फायनलचं बक्षीस टोटली 21 लाख रुपयापर्यंत बक्षीस आहे.
बरं.
सेमी फायनलचं जे काय बक्षीस असेल, जे गाडी फायनलला पात्र होणार नाहीत त्या गाड्यांसाठी जो काय निनाम द्यायचा असेल तो त्या दिवशी आम्ही डिक्लेअर केला करू. अशा पद्धतीने यात्रा होणार आहे. फायनलसाठी जी नियमावली असणार आहे ते कांड हे 70 फुटावर असणार आहे. जी 4 बैलं पहिल्या वेळेस जोडलेली आहेत तीच 4 बैलं फायनलला पात्र राहणार आहेत.
बरं.
आणि फायनलसाठी कांड्याची आधी 60 फूट राहणार आहे. सेमी फायनलसाठी 70 फूट व फायनलसाठी 60 फूट राहणार आहे.
आणि ज्यामध्ये ज्या पॉईंटनुसार जे बैल येतील त्याप्रमाणे आम्ही 1 ते 35 किंवा काही नंबर असतील तोपर्यंत आम्ही ते बक्षीस वाटप करणार आहोत 21 लाख रुपयाचं.
बरं. बरं, आता बक्षीस तर झालं, पण बाकी ॲम्ब्युलन्ससारखी सुविधा असेल, बाकी पाण्याची पिण्याची सोय वगैरे त्या सगळ्या सोय केल्यात?
बैलगाडा मालकांसाठी या ठिकाणी पाण्याची सोय ही मोफत असते, त्याचप्रमाणे अन्नदानाची सोय असते, परत ॲम्ब्युलन्सची सोय आहे ती आमच्या पिंपरी गाव हे पिंपरीचं महानगरपालिकेमध्ये असते, त्यामध्ये चिखली ते जे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांचं चिखली घाटासाठी किंवा यात्रेसाठी खूप मोठं योगदान असते.
हं, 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 हं,
बक्षीस रुपये असू द्या किंवा वस्तू रुपये असू द्या किंवा प्रशासनाच्या मदतीने असू द्या, तर त्या पद्धतीने ॲम्ब्युलन्स आपल्याला उपलब्ध होईल.
हं.
अन्नदानाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, डॉक्टरांची पण बैलांच्या डॉक्टरांची पण व्यवस्था केलेली आहे.
बरं.
फिटनेस सर्टिफिकेटसाठी यात्रा कमिटीने डॉक्टर उपलब्ध करून ठेवलेले आहेत, त्यांच्याकडनं बैलांचं फिटनेस सर्टिफिकेट घेतलं जाईल.
हं, हं.
वेळप्रसंगी कुणाच्या बैलाच्या बाबतीत समजा काय जर अडचण वाटली कुणाला किंवा माझ्या बैलाचा थोडा त्रास होतो तर ते डॉक्टरांची आम्ही या ठिकाणी टीम ठेवलेली आहे.
बरं.
पशुसंवर्धन खात्याकडनं आपण एक 4 डॉक्टरांची टीम आपण या ठिकाणी नियुक्त केलेली आहे.
म्हणजे एक चांगल्या प्रकारे नियोजन होते. आता खूप प्रेक्षक वर्ग येणार, तर काय सांगाल, आव्हान काय कराल सर्व बैलगाडी मालक प्रेक्षक वर्गाला काय सांगाल?
बोला.
हं. काय सांगाल दादा?
फोन करतो, थांबतो 2 मिनिटं.
जे बैलगाडा शौकीन असतील किंवा बैलगाडा मालक असतील त्यांना भैरवनाथ उत्सव कमिटीच्या वतीनं प्रथमतः त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत केलं जाईल. आणि ते ज्यावेळेस इथे येतील त्यांना आमची एवढीच प्रार्थना असणार आहे की हा जो बैलगाडा घाट आहे हा कुठला वाढदिवसाचा नाही आहे, हा आमच्या भैरवाच्या नावाने घडतो. आणि या ठिकाणी परिचिती आलेली आहे, जो चुकीचा वागण त्याला परिचिती मिळत असते. हे सगळं बैलगाडाकरांना जवळजवळ पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातल्या बैलगाडा मालकांना सगळ्यांना माहिती आहे. तर माझी त्यांना विनंती एवढंच आहे की जे काय आम्ही नियम दिलेले आहेत, ज्या बैलगाडा संघटना ज्या नियम अटी घालून दिल्या त्यांनी त्या नियम अटीचं पालन केलं पाहिजे आणि या बैलगाड्याचा अतिशय चांगला आनंद त्यांनी घेतला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं एक सांगावंसं वाटतं की हे जे आमचं गाव आहे हे फक्त बैलगाडा मालकांना बक्षीस मिळावं असं नाही आहे. अक्षरशः गेल्या वर्षी जे जुपणे नाही का जुपणीला बैल बांधतात अशा लोकांना सुद्धा टू व्हीलर दिल्या की त्यांना कधी कोणी पाणी पण विचारलं नाही, पण आमच्या गावाने त्यांना टू व्हीलर देखील दिलं आहे. म्हणजे हे जे गाव आहे हे सगळ्यांचा विचार करणारं गाव आहे. आणि माझी विनंती त्यांना हीच राहणार आहे बैलगाडा मालकांना की आपण म्हणजे जर चांगलं नाही करता आलं तर वाईट पण नाही करावं आणि शक्यतो चांगलंच होईल आणि सगळ्यांना चांगली बक्षिसं मिळतील आणि हा घाट 100% चांगला होईल. आणि त्याचं कारण असं आहे की इथले जे सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की जे गाड्यावाले त्याच्यावरतीच वाद होतो ना, पण इथं बैल भांडारा घेऊनच ते बिचारे उभे राहतात.
बरोबर.
ते अन्न पाणी न घेता कंटिन्यू त्या ठिकाणी चांगलं काम करत असतात. आणि बाकी इतर मंडळी बैल झोपणाऱ्यांपासून तर अगदी म्हणजे गाडा कसं लावायचं काय लावायचं म्हणजे सगळं मेहनत करणारे मुलं असतात आणि त्यांना सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे, अशीच माझी बैलगाडा मालकांना विनंती राहणार. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमाने मध्येच कुणी गाडा घालू नका किंवा काय या गोष्टी करावं नाही आणि गाड्यात एक चांगल्या प्रकारे आनंद घ्या बस.
बरं, आता कसं प्रेक्षक वर्ग येणार, पण जे नवीन प्रेक्षक येणार आहे, नक्की मैदानाचं लोकेशन काय आहे, कसं यावं इथं?
धन्यवाद. हे जे
लोकेशन सांगा मैदानाचं.
हे गेले 4-5 वर्षापासून ह्या ठिकाणी घाटात सगळ्यांना जवळजवळ माहीत झालेलं आहे. तरी देखील इथं मुक्काम पोस्ट श्री क्षेत्र टाळगाव चिखली, संतपीठ, बगवस्ती, पाटीलनगर हा ह्या एरियाचं टोटल तसं पाहिलं तर लोकेशन आहे. आणि संतपीठ या ठिकाणी उजव्या हाताला संतपीठ जरी लोकेशन तरी टाकलं तरी ह्या घाटाचं आणि येतच. त्यामुळं जर कुणालाही अडचण येणार नाही आणि जवळजवळ सगळीकडे फ्लेक्स वगैरे असल्यामुळे सगळ्या गोष्टी ह्या ऑटोमॅटिक लोकांना कळतात.
मित्रांनो, धावपट्टी घाट आपण बघू शकताय, एक चांगल्या प्रकारचा घाट केलेला आहे आणि सगळ्या पुणे जिल्ह्यात हा फेमस घाट आहे. पण ॲक्च्युली घाट पळण्यासाठी कसं आहे, बैलगाडी मालकांना त्या दृष्टीनं मदत होईल, जे काही काही नवीन जे पहिल्यांदा पार्टिसिपेट करतात त्यांनाही मदत होईल. घाट कसा आहे नक्की?
या घाटाचं वैशिष्ट्य असं आहे सर, या घाटामध्ये अगदी मऊ माती टाकलेली आहे आणि त्या मातीमुळं काय होतं की बैलांच्या खुराला प्रॉब्लेम होत नाही.
हम्म, हम्म,
काही घाटांमध्ये खडे असतात किंवा दगड असतात, प्रॉब्लेम होऊ शकतो. या घाटामध्ये प्रॉब्लेम होणार नाही. शिवाय या धावपट्टीचे जे रचना जर तुम्ही पाहिली तर बैलांना ग्रीप घेण्यासाठी एक साधारणतः 20 ते 30 मीटर ग्रीप घ्यायला बैलांना फार छान जातं. आणि त्यानंतर जो टपरा लागलेला आहे त्या
हम्म,
टपऱ्यावरती बैल आणखी जोराने पळू शकतात आणि त्याच्यामुळं एक बारी ही ह्या घाटामध्ये एक आकर्षक वाटती आणि झालेली बारी अगदी पब्लिकला सुद्धा कळते की पब्लिक या त्या अनुषंगाने टाळ्या वाजवतात.
हम्म, हम्म.
घड्याळाकडं पाहण्याच्या अगोदर लोकांनाही कळतं की ही बारी आता पहिल्या क्रमांकात झालेली आहे.
आणि प्रेक्षकांनाही आसन क्षमता तुम्ही चांगल्या पद्धतीने केलं आहे, सावली ठेवलेलं आहे.
हो, गेल्या वर्षी पण म्हणजे अगदी 2-3 वर्षे झाली आम्ही जसं आता हे उन्हाळ्याचे दिवस आहेत, प्रेक्षकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही ही सावली ठेवलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की इथं बसल्यानंतर प्रेक्षकांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही किंवा बैल अंगावरती जाणार नाहीत, या पद्धतीने आम्ही ग्रामस्थांनी ते नियोजन केलेलं आहे.
जाता जाता इथं तरुण आहेत सर्व. तर मला सांगा, आत्ता सांगितलं तुम्ही उद्यापासून घाट होतोय, साधारण 799 टोकन आलेत, म्हणजे एक मोठा आपण म्हणून इथं उत्सवच होतोय.
हो, हो, हो.
तर काय सांगाल? त्यांनी सांगितलं प्रेक्षकांना, पण तुम्ही जाता जाता काय सांगाल?
नाही, माझी आमच्या तरुण वर्गांना विनंती असेल की सगळ्या तरुण वर्गाला आम्ही कामं, आमच्या कमिटी आहेत इथं वेगवेगळ्या, घड्याळवाले, लेखनिक, बैलगाडा इथं झुपायला मदत करणारे, पाठीमागं गाडा लावून घेणारे, हे सगळे जे आमचे तरुण वर्ग आहे तो ज्याच्या त्याच्या जागेवर जो तो काम करत असतो. आणि समजा जर त्यांना जेवण नाश्ता काय लागत असेल तर त्याच्याऐवजी दुसरे लोक तिथं जाऊन त्यांची सोडवणूक करतात आणि त्या पद्धतीने संपूर्ण नियोजन हे आमचं अगदी अगोदर नियोजनबद्ध काम असतं आणि वेगवेगळ्या क्षेत्रामधले लोक त्याच्यामध्ये कामं करतायत.
बर.
ह्या गावचं आणखी एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला.
बोला. हां.
आमच्या गावामध्ये कमीत कमी 65 ते 70 गाडी हे बाहेरगावात जाऊन प्रथम क्रमांक मिळवतात. 65 ते 70 गाडी. पुणे जिल्ह्यामध्ये कुठलाही घाट असू द्या, चिखली गावचा एक तरी गाडा त्या घाटामध्ये असतो आणि त्यांना प्रथम क्रमांक मिळवलेला असतो.
वा.
परंतु या आमच्या गावचं वैशिष्ट्य असं की टाळगाव चिखलीमध्ये आमच्या गावचा एकही बैल या ठिकाणी जुंपला जात नाही.
म्हणजे स्थानिक हितला जो बैल आहे तो एकही पळणार नाही.
हो, एकही पळणार नाही आणि आमच्या गावचा गाडा या ठिकाणी येत नाही. त्यामुळं पाहुण्यांचे जे गाडे आहेत त्या पाहुण्यांच्या गाड्यांना कुठलाही डिस्टर्ब होत नाही आणि सगळे कार्यकर्ते त्यामुळे एकोप्याने काम करतात. जर गावचे बैल या घाटामध्ये आले तर ही यात्रा शिस्तबद्ध होणार नाही.
एक चांगला चांगला निर्णय घेत आहे की गावची गाडी पळणार नाही, गावचा गाडा पळणार नाही.
हो.
त्याच्यामुळे एक स्पर्धा एक आपण म्हणू चांगल्या प्रकारे होते. आता तरुणांत गाडा प्रसिद्ध होते, जगभरात बघितलं जाते, तरुणांची संख्या मोठे. काय सांगाल स्थानिक म्हणून अतिशय उत्साह, सगळी झाली तयारी?
सगळी तयारी झालेली आहे. <clears throat> तरुणांच्या तुम्ही आत्ता बघताय, आमच्या गावात ही सगळ्यात मोठी यात्रा कमिटी असेल प्रत्येक गावापेक्षा, तुम्हाला त्याची प्रचिती आली असेल.
बरोबर.
सांगायचा मुद्दा म्हणजे आमच्या गावात वैयक्तिक 70 ते 80 गाडा मालक आहे.
बापरे, एवढे?
70 ते 80 गाडा मालक आहे आणि त्या प्रत्येक गाडा मालकाला एवढं बक्षीस ठेवलं आहे. ते गावासाठी नाही ठेवलं, ते इतर गाड्या मालकांना हे करण्यासाठी ठेवलेलं आहे.
बर.
त्यात गावचा बैल नाही आहे, गावचा गाडा पण नाही आहे, फक्त गावची माणसं इथं कमिटी म्हणून असन. आणि हे जे कमिटी म्हणून आहे ते गावचं गाड्या चालवणारा पण माणूस गावचा आहे आणि निशाणवाला माणूस पण गावचा आहे.
बरोबर.
इतर ठिकाणी निशाण आणि गाड्या चालवणारी माणसं ही मानधन घेतात, पण आमच्या गावातला हा माणूस दोन्ही माणसं ही विदाऊट मानधन काम करतात. आणि ही कुणी नियुक्त केली नाही, ही गाव कमिटीने ठरवले की ही माणसं तिथं काम करतील.
बघा मित्रांनो, मैदान उद्यापासून चालू होतंय, घाट चालू होतोय.
उद्यापासून मैदान चालू आहे. 3 दिवस सिरियलची यात्रा आहे आणि गुरुवारी 17 तारखेला सेमी आणि मेगा.
हां, 17 तारखेला तर महाराष्ट्राला तिथं कळेल की कोण एक नंबरचं पारितोषिक घेतलं. मी पुन्हा एकदा घाट दाखवतो, चांगल्या पद्धतीनं घाट आहेत. तर या एक चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. तयारी चालू आहे मित्रांनो. पण थोडा वेळ घाट जे काही काही नवीन प्रेक्षकही असतील तर घाट कशा पद्धतीनं पुढं थांबायची जागा असते ते बघूया. घाट तर माहिती आहे, बघितला आहे घाट, तर कशा पद्धतीनं इथं पुढं थांबायची जागा आहे ते सांगावे.
कसं आहे, आपलं भीतीचं काम आहे आळ्याचं, त्यामुळं कुठल्याही बैलाला इजा काही होणार नाही आहे.
हां हां हां
बैल आहे ना आपला कितीही खालनं स्पीडने आला ना तरी आपण घाटात माती टाकलेली आहे.
हम्म. हम्म.
बैल आला तरी पळून पळून बैल आपोआप थांबन आणि बैलात घाटात आतमध्ये धरायला माणसं आपली हसत्यान.
हम्म.
तर बैलगाड्या मालकांनी एक विनंती आहे, आपली माणसं खाली कमी उड्या मारायला कमी न ठेवता वर बैल धरायला जास्त बैल माणसं पाठवा, त्यामुळे आपल्या लाखमोलाच्या बैलांना इजा होणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. वर पुढं मात्र बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं नांगरल्यामुळे ते तिथपर्यंत थोडं प्रोटेक्शन आहे.
हां, प्रोटेक्शन म्हणजे बैलाचं पायानं ग्रीप गुंततो ना, बैल खालनं स्पीडने आला ना बैल बरोबर येऊन थांबतो.
हम्म.
माती टाकून आपण प्रशस्त असा आळ केलेलं आहे, चारी साईडने बिताडे आहे, कंपाऊंड केलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही बैलाला प्रकारची इजा होणार नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बघू शकता मित्रांनो, एका पद्धतीचं प्रोटेक्शन आळं म्हटलं जातं आणि इथं नांगरलेलं आहे, त्यामुळं कसं बैलांना थांबण्यासाठी मदत होते. आणि जसं यांनी सांगितलं, ज्या पद्धतीनं ज्यावेळेस गाडा सुटतो, जोश सुटल्यानंतर जोश करण्यासाठी त्याचे जे प्रशंसक असतील, त्याचे सपोर्टर असतील बैलाचे, ते असतात, पण पुढं थांबवण्यासाठी ते महत्त्वाचे आहेत. तर बघा अशा पद्धतीनं आळा आहे ना, अशा पद्धतीनं थांबण्यासाठी जागा आहे. एक चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे. जास्तीत जास्त जे बैलगाडी शौकीन आहेत यांनी टाळगाव चिखली येथं यावं आणि ह्या मैदानाची शोभा वाढवावी. धन्यवाद.